हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज बनवणार आहोत खूप हेल्दी पौष्टिक अशी रेसिपी, ते म्हणजे लाडूची. तर एकदम जबरदस्त अशी आपण गोळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे शेंगदाणे लागणार आहेत आणि त्यासाठी गूळसुद्धा लागणार आहे. तर मस्त असे लाडू बनतात, बनवायला खूप साधी सोपी हेल्दी अशी रेसिपी आहे. तर सगळ्यात अगोदर शेंगदाणे भाजून घेऊया आणि नंतर आपण गूळ आणि शेंगदाणे बारीक करून मस्त लाडू बनवणार आहोत. तर चला बनवूया. तर सगळ्यात अगोदर आपण गॅस चालू करून घेऊया आणि शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवूयात. तर शेंगदाणे मेन भाजून चांगले घ्यायचे आहेत, म्हणजे लाडू चांगले दाणेदार रसरशीत असे बनले जातात. तर इथे ना मी 1.5 बाउल एवढे शेंगदाणे घेतले. तर तुम्हाला मी दाखवते मोजून, म्हणजे आपल्याला गूळ किती टाकायचा त्याचंसुद्धा प्रमाण व्यवस्थित समजलं जाईल. तर इथे 1.5 बाउल एवढे हे बरोबर शेंगदाणे आहेत. तर हा एक बाउल पूर्ण भरून घेतला आहे. आता आपण बाकीचे सुद्धा शेंगदाणे मोजून घेऊयात. तर परफेक्ट असं 1.5 बाउल हे शेंगदाणे आहेत. तर तुम्हीसुद्धा लाडू बनवताना शेंगदाणे मोजून घ्या आणि मग गूळ किती टाकायचा त्याचंसुद्धा तुम्हाला अंदाज येईल. तर पुढे मी तुम्हाला सांगते की गूळ किती घेतला आहे. तर इथे 1.5 बाउल आपण शेंगदाणे घेतलेत आणि आता आपण गूळ पाहूयात. तर हा बाउल पूर्ण गच्च भरून मी गूळ घेतला आहे आणि आणखीन थोडंसं वरती घेतलं आहे. आता गुळाचा अंदाज कसा घ्यायचा, तर बऱ्याच वेळेस चिक्की गूळ असतो ना, तो खूप गोड असतो, तर थोडा कमी घेतला तरी चालेल. पण कोणाकोणाला लाडू खूप जास्त गोड आवडतात, त्यावेळेस थोडासा गूळ जास्त वापरला तरी चालेल. तर आता आपण सगळ्यात अगोदर शेंगदाणे भाजून घेऊयात. तर हे शेंगदाणे एकदम सगळे टाकले तर भाजायला खूप वेळ लागेल, त्यामुळे मी अर्धे अर्धे शेंगदाणे भाजून घेणार आहे. म्हणजे 2 बॅचमध्ये हे शेंगदाणे पटकन भाजले जातील. तर मीडियम गॅसवरती सतत हलवून हे शेंगदाणे आपल्याला चांगले खमंग भाजून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. फास्ट गॅसवरती शेंगदाणे अजिबात आपल्याला भाजायचे नाही आहेत. फास्ट गॅसवरती भाजले तर वरून पटकन हे काळा होतो याचा पाला आणि आतमध्ये शेंगदाणे कच्चेच राहतात. त्यामुळे मीडियम गॅसवरती सतत हलवून एकसारखे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर हे पहा, इथे मी चांगले हे सर्व बाजूने एकसारखे शेंगदाणे भाजून घेतलेत आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. त्यामुळे काय होतं, आतपर्यंत चांगले शेंगदाणे भाजले जातात आणि लाडू भरपूर दिवस टिकतात. तर हे पहा, असं याचा पाला निघायला पाहिजे लगेच, एवढे हे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाणे मी आता काढून घेतलेत आणि दुसरे राहिलेले सुद्धा शेंगदाणे आपण भाजून घेऊयात. तर लगेच याचा पाला निघाला जातोय. तर दुसरे राहिलेले सुद्धा शेंगदाणे मी कढईमध्ये टाकून घेतलेत आणि हे सुद्धा शेंगदाणे आपण मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत.
तर दुसरी बॅचसुद्धा मी शेंगदाण्यांची भाजून घेतली. तर दोन्ही ताटामध्ये मी अर्धे अर्धे शेंगदाणे ठेवलेत, म्हणजे ते पटकन थंड होतील आणि आपल्याला पुढची प्रोसेस करता येईल. तर शेंगदाणे पूर्ण थंड होऊ द्यायचे आहेत आणि नंतरच मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या शेंगदाण्यांचा पालासुद्धा काढू शकतात, पण मी काढत नाही आहे, तसेच हे लाडू बनवून घेते. तर हे पहा, लगेचच याचा पाला निघला जातोय. असे आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर शेंगदाण्यांचा पाला न काढता आता हे थोडे शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. तर थोडे थोडे टाकायचे, म्हणजे आपल्याला हे पटकन बारीक करता येतं. तर इथे मी छोटी मीडियम आकाराची एक वाटी एवढे शेंगदाणे टाकून घेतलेत आणि आता थोडा गूळ टाकून घेऊयात. तर काय करायचं, शेंगदाणे खाली टाकायचे आणि गूळ वरती टाकायचा. गूळ जर खाली टाकला ना तर ते पटकन भांड्याला मिक्सरच्या चिकटलं जातं आणि पटकन ते व्यवस्थित फिरत नाही. तर आता शेंगदाणे आणि गूळ टाकून घेतलं आहे. तर हे बंद चालू बंद चालू मिक्सरचं बटन करून हे आपल्याला दाणेदार असं वाटून घ्यायचे. तर ही खूप मेन महत्त्वाची टिप्स आहे बरं का. शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये तळाशी टाकायचे आणि वरती गूळ टाकायचं. त्यामुळे काय होतं की हे मिश्रण आहे ना ते एकदम दाणेदार आणि व्यवस्थित बारीक होतं. आणि बटन मिक्सरचं बंद चालू बंद चालू करूनच आपल्याला हे बारीक करायचं. पण एकदम जर फास्ट केलं तर पूर्ण हे एकदम बारीक फाईन होऊन जाईल. तर हे पहा, असं हे रवाळ आपल्याला वाटून घ्यायचे. तर असंच करून मी आता दुसरंसुद्धा बाकीचे शेंगदाणे आणि गूळ थोडं थोडं करून हे असं बारीक करून घेते. तर एकदम जर केलं तर मग हे फिरणार नाही, आपला मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं. त्यामुळे थोडे थोडे शेंगदाणे आणि गूळ टाकून हे बारीक करून घ्यायचे. तर पहिले बॅचमध्ये जे शेंगदाणे भाजून घेतलेले ते आणि गूळ आपण बारीक करून घेतले. आता आपण दुसरे शेंगदाणे ताटामध्ये काढून ठेवलेले ते सुद्धा थंड झालेत. आता ते सुद्धा आपण बारीक करून घेऊयात. तर ही दुसरी बॅचमध्ये आपण गूळ शेंगदाणे बारीक करून घेतलेत. तर पाहू शकता त्याचं टेक्स्चर. अशाच पद्धतीने आपल्याला दाणेदार वाटून घ्यायचं आहे. तर मस्त रवाळ दाणेदार असे हे मिश्रण तयार झाले. तर बाकीचे सुद्धा सर्व मिश्रण मी तसंच वाटून घेतले. पूर्ण गूळ आणि शेंगदाणे इथे वाटून घेतलेत. तर तुम्हाला इथे मी दोन टिप्स सांगणार आहेत. जर लाडू वळत नसेल तर काय करायचं, थोडंसं हे गूळ शेंगदाण्याचं मिश्रण परत एकदा मिक्सरमध्ये जरा जास्त फिरवून घ्यायचं. त्यामुळे याला बाइंडिंगपणा येईल आणि लाडू पटकन वळले जाते. आणि लाडू जर तुम्ही थोड्या क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर त्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं आणि लाडू वळून घ्यायचे, म्हणजे ते पटकन बनले जातात. तर इथे आपण काहीही वापर केलेला नाही आहे तुपाचा वगैरे. आता हे सर्व जिन्नस आपण हाताने चांगले एकजीव करून घेऊयात, कारण आपण थोडं थोडं हे मिश्रण गूळ आणि शेंगदाणे असं बारीक करून घेतले, त्यामुळे सर्व मिश्रण हे एकसारखं होईपर्यंत चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचे. तर तुम्हाला मिक्स करताना समजत असेल की याला बाइंडिंग किती चांगली आली आहे.
तर लाडू बनवून घेण्याच्या अगोदर हातामध्ये अशी हे एक मूठ घेऊन बघायचं. असं जर हे मूठ याची बनत असेल तर समजायचं की परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता एकसारखे लाडू येण्यासाठी एक मूठ भरून एवढं मिश्रण घ्यायचं, म्हणजे एकसारखे हे लाडू वळता येतात. तर लहान मुलं बरेच वेळेस ना अर्धा लाडू खातात आणि अर्धा ठेवतात, त्यामुळे काय करायचं, मिडियम आकाराचे हे लाडू बनवून घ्यायचे. खूप मोठे नाही किंवा खूप लहान नाही, म्हणजे एका वेळेस सर्वांनी एक लाडू खायला हवा. अशा पद्धतीने आपण थोडं थोडं मिश्रण घेऊन हे लाडू वळून घ्यायचे. हे पहा किती गोल गरगरीत आणि दाणेदार असा हा लाडू तयार झालेला आहे. तर एकदा काही मिश्रण तयार झालं की लगेचच हे लाडू बनवता येतात, अजिबात याला वेळ लागत नाही. तर एकसारखे लाडू येण्यासाठी ना अशी ही एक मूठ भरून एवढं मिश्रण घ्यायचं, म्हणजे लाडू व्यवस्थित एकसारखे बनले जातात. तर आता इथे व्हिडिओमध्ये दाखवायचे त्यामुळे मला एक आकाराचे असे मी बनवून घेते, पण घरी जर बनवायचे असतील खाण्यासाठी तर थोडे छोटे मोठे झाले तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये तुम्हाला विलायची पावडरचा स्वाद आवडत असेल तर पाव चमचा विलायची पावडर टाकून घ्या. मी नॉर्मली साधे सिंपल हे लाडू बनवलेले आहेत. तर इथे मी 2 लाडू बनवून दाखवलेले आहेत, बाकीचे सर्व आपण असेच लाडू बनवून घेऊयात. तर कोणाला हे लाडू बनवायला जमत नसतील तर नक्की अशा पद्धतीने करून पहा, अजिबात लाडू चुकत नाहीत, सेम परफेक्ट असेच लाडू बनले जातात. तर हे पहा, सर्व मी लाडू इथे बनवून घेतलेत. अतिशय मस्त असे हे लाडू झालेले आहेत. आणि मुलांना शेंगदाणे खायला नको म्हणतात, कच्चे शेंगदाणे गूळ, तर त्यांना ना असे छोटे छोटे लाडू बनवून द्यायचे, ते बरोबर आवडीने खातात. आणि हे लाडू एकदम पौष्टिक हेल्दी आहेत. जर कोणाला अशक्तपणा येत असेल, चक्कर येत असेल किंवा शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल ना, तर हे लाडू अतिशय उपयोगी आहेत. तर नक्की हे लाडू एकदा बनवून पहा आणि रोज एक लाडू खा, मग बघा तुम्ही याचा किती तुम्हाला उपयोग होईल. अजिबात तुम्हाला अशक्तपणा येणार नाही, कमतरता जाणवणार नाही. तर अशा पद्धतीने आपण सर्व इथे लाडू बनवून घेतलेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. प्रत्येक वेळेस तुम्हाला रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. आपण आठवड्यातून 6 रेसिपी अपलोड करत असतो. कालसुद्धा आपण 1 जानेवारी हॅपी न्यू इयरची मस्त छोले भटुरेची रेसिपी शेअर केली आहे. पाहिले नसेल तर नक्की ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकता. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तुम्हाला काही समजलं नसेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा.